तालुका क्रीडा संकुल मिरज येथे मंजूर झालेल्या विविध क्रीडा सुविधांचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते भूमिपूजन. दोन कोटी बत्तीस लाख रुपये निधीचा कामाचा शुभारंभ. खेळाडूंना निधी कमी पडू देणार नाही, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आश्वासन. मिरज विधानसभा क्षेत्रातील खेळाडूंची होणारी वणवण थांबण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी अथक प्रयत्न करून तालुका क्रीडा संकुल मिरज उभारले. खेळाडूंना प्रोत्साहन आणि कायम पाठिंबा देत पालकमंत्र्यांनी मिरज तालुका क्रीडा संकुल येथे विविध क्रीडा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सुमारे तीन कोटीचा निधी खेचून आणला. आज दोन कोटी बत्तीस लाख रुपये निधीच्या कामाचं पा भूमिपूजन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. अद्ययावत gym, basketball court, skating ring, football ground, walking track, पाण्याची टाकी, स्वच्छतागृह इत्यादी खेळाच्या सुविधा आणि विकास कामे तालुका क्रीडा संकुल येथे केली जाणार आहेत. यावेळी तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल संचालक स्वाती खाडे, क्रीडा युवक सेवा संचालनालय उपसंचालक माणिक पाटील, सार्वजनिक बांधकाम अधिकारी मिरजकर, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोर्डेकर, काकासाहेब धामणे, आरती हलिंगडे, दीपक सावंत, काजल काळे यांच्यासह ॲक्रोबॅटिक खेळाडू उपस प्र प्रशिक्षक उपस्थित होते. आणखीन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केलेलं आहे.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय SANGLI अंतर्गत आज तालुका क्रीडा संकुलन मिरज येथील विविध क्रीडा सुविधांचा कामाचा शुभारंभ इथं साजरा झाला, संपन्न झाला. आज त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माणिकराव पाटील क्रीडा आयुक्त, किरण बोर्डेकर क्रीडा जिल्हा अधिकारी, अर्पणा मोरे आपल्या तहसीलदार आणि श्रीमती आरती मॅडम, किशोर पवार सहाय्यक आयुक्त पी डब्ल्यू डी आणि आमच्यासोबत आलेले आमच्या सुनबाई स्वाती खाडे, आकाश धामणे, बाळासाहेब सातपुते, बाबू समलेवाले, विक्रम पाटील आणि हरगे आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व खेळाडू, आमचे एन सी सी कॅम्प असतील, बँडवाले असतील, बाकी सगळे स्पोर्ट्सचे सगळी मुलं आहेत. ह्या मुलांच्या माध्यमातून आज आम्ही हे काम करतो आहे. आम्हाला दोन कोटी नव्याण्णव लाख म्हणजे तीन कोटी हे आम्हाला गव्हर्नमेंटचे सँक्शन झाले आणि तीन कोटी सँक्शन होत असताना त्यामधलं आम्ही आता दोन कोटी एकतीस लाख नव्याण्णव हजारचा आम्ही टेंडर काढतो आहे. टेंडर काढलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट फायनल झालेलं आहे. त्यामध्ये विविध गोष्टी आपण धरलेल्या आहेत. त्यामध्ये जिम धरलेले आहे चौतीस लाख सहासष्ट हजार, बास्केटबॉल पस्तीस लाख बहात्तर हजार, मग ट्रेकिंग ट्रॅक वॉक वॉकिंग track धरला आहे सदतीस लाख सत्त्याण्णव हजार, स्वच्छतागृह सत्तावीस लाख एकोण एकोणसत्तर हजार, स्केटिंग रिंग धरले सव्वीस लाख चव्वेचाळीस हजार, फुटबॉल धरला आहे तेरा लाख सदुसष्ट हजार, पाण्याची टाकी पाच लाख सव्वीस हजार, स्टोअर धरले चार लाख ब्याऐंशी हजार आणि डॉर्मेटरी धरले आम्ही पंचेचाळीस अडुसष्ट, असं तीन लाख तीन दोन कोटी एकतीस लाखाचं हे जवळजवळ हे म्हणजे जवळजवळ दोन कोटी बत्तीस लाखाचं हे हे आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आमचे सत्तर लाख बाकी राहत आहेत. सत्तर लाखाचं आम्हाला एक भिंत आम्हाला शिफ्ट करायची आहे आणि बाकीचं आणखी सामान आणायचं, त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित प्रयत्न करू. मुलांसाठी आज हे तीन कोटी आणि मागं आम्ही एक कोटीचं इथं खर्च केलं, असे चार कोटी आपल्या तालुका क्रीडांगणासाठी आलेलं आहे. आणि सुसज्ज असं चांगलं क्रीडांगण व्हावं, मुलांना खेळण्यासाठी त्याचा उपयोग व्हावा, ह्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न असणार आहे. ह्या दृष्टिकोनातून हे पैसे संपले आणि परत आणखी काय आपल्याला जरूर पडत असेल किंवा हे असं आणखी प वाढीव जर झाला असेल त्यासाठीही शासनाला प्रस्ताव देऊन तोही पैसा उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न माझा असेल. मी परत एकदा सर्वांना, खेळाडूंना, त्यांच्या शिक्षकांना, आमचे क्रीडा अधिकारी असतील त्यांना, पी डब्ल्यूचे अधिकारी असतील त्यांना, सगळ्यांना मी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.